तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
कैलासवासी पैलवान भीमराव महाडिक सहकारी साखर कारखान्यावर भव्य दिव्य अशा भीमा केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आजच्या या स्पर्धेला व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, ज्याच्यामध्ये या विभागाचे आमदार यशवंत माने साहेब, उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक मनोहरभाऊ डोंगरे, उपस्थित विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, या जिल्ह्याचे आणखीन एक नेते धैर्यशील मोहिते, आत्ताच इथं ज्यांनी मनोगत केलं ते आमचे मित्र उमेश पाटील, उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक काळुंके सर, समाधान काळे, रोंगे सर, मानाजी माने, श्रीकांतजी देशमुख, विराज अवताडे, सतीश जगताप, चरणराज चौरे, पृथ्वीराज माने, दीपक माळी, शिवाजी पवार, तानाजी गुंड, शिवाजी गुंड, सुशील क्षीरसागर, काकासाहेब पवार वस्ताद, असलम काझी पैलवान आणि आमचे राम सारंग पैलवान, महाराष्ट्रातून सोलापूर जिल्ह्याच्या आसपासून आलेले सर्व मान्यवर वस्ताद, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, ज्यांनी या मैदानाचं आयोजन केलं ते महाराष्ट्रातील सहकारी कारखान्यातील सर्वात युवा चेअरमन विश्वराज महाडिक, पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक, आमच्या मातोश्री मंगलताई महाडिक, अरुंधती महाडिक, वैष्णवी महाडिक, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, पुळूज गावातील माझे सर्व सहकारी ज्यांनी हे मैदान जोडलं, पत्रकार, छायाचित्रकार बंधूंनो, खरं म्हणजे माझे वडील कैलासवासी भीमराव महाडिक दादा आणि कुस्ती हे नातं आपण सगळ्यांनी पन्नास वर्षापासूनचं पाहिलेलं आहे. पण महाडिक घराण्याचं कुस्तीचं पैलवानकीचं नातं हे शंभर वर्षाचं आहे. माझ्या वडिलांचे वडील रामचंद्र महाडिक, रामचंद्र महाडिकांचे वडील मसोजी महाडिक, हे सगळे पैलवान मंडळी होती. आणि मग दादांच्या नंतर दादांचे सगळे बंधू शामराव महाडिक पैलवान, पांडुरंग महाडिक पैलवान, विष्णुपंत महाडिक पैलवान, नानासाहेब महाडिक पैलवान, आणि ज्यांनी आम्हाला मातीबरोबर राजकारणाचेही राजकीय धडे दिले, ते आमचे मार्गदर्शक माजी आमदार सन्माननीय महादेवरावजी महाडिक साहेब. हे सगळे महाडिक पैलवान होते. आणि मग मगाशी मला वाटतं निवेदक आमचे त्यांनी सांगितलं, पांडूंनी सांगितलं की या कारखान्याच्या कार्यस्थळावर याच ठिकाणी दादा त्यावेळी कुस्त्यांचे मैदान घेत होते. ब्लॅक अँड व्हाईट फोटो अजून सुद्धा आहेत आमच्याकडे. आणि त्यावेळीच्या कुस्त्या दहा रुपये पाच रुपये असायच्या. परंतु नाद, तुम्ही ज्याचा अभिजित पाटलांनी उल्लेख केला, शौक ही अशी चीज आहे, लोकांना वेगवेगळे शौक असतात, पण महाडिक घराण्याला एकच शौक आहे, तो म्हणजे पैलवानकी. आणि त्याचं दर्शन, त्याचं प्रदर्शन झालं पाहिजे. ही भूमिका दादांची तर होतीच, परंतु दादांच्या नंतर मी दहा वर्ष आता चेअरमन होतो, मला जे जमलं नाही ते विश्वराज भैया महाडिक यांनी केलं. मी विश्व भैयांचं मनापासून मनापासून अभिनंदन करतो. भीमा कारखान्याचे आमचे व्हाईस चेअरमन सतीश जगताप, त्यांचे सर्व संचालक यांची त्यांना साथ आहे. आणि तुम्ही आज बघू शकताय की कुस्ती मैदान आम्ही पण फार बघतोय. मी पहिल्यांदाच आलो या मैदानाला. गेल्या वर्षी सुद्धा मैदान घेतलं, परंतु दिल्लीमध्ये बैठक अचानक लागली अमित शहा साहेबांच्याकडं, त्यामुळे मला येता आलं नाही. आज सुद्धा पुण्यामध्ये बैठक लागली, पुण्यात होती म्हणून बरं, मुंबईत असतं तर यायचं अवघड झालं असतं. हॅलो, काळ बदललाय. मी सांगितलं दहा रुपयेवर आणि पन्नास रुपयेवर आणि नारळाच्या वाटक्यावर कुस्त्या होत होत्या. आज लाखो रुपये आमच्या पैलवानांच्या मुलाला मिळायला लागलेले आहेत. स्टेजवर माझ्यासोबत अनेक जण बसलेले आहेत. मौला शेख आहेत, आमचा बालारपीचे सगळे अन्सार शेख आहेत, सगळे आहेत. काय खायला मिळत नव्हतं पूर्वी, परंतु आज सगळ्या सोयी सुविधा आपल्याला उपलब्ध होत आहेत. खेळाला ग्लॅमर आणण्याचं काम विश्वराज महाडिकांनी केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातलं सर्वात भव्य दिव्य, आता आमचे निवेदक सांगू शकतील की असं मैदान तेही सगळीकडे महाराष्ट्रभर फिरतायत, सांगू शकतील की असं मैदान कुठेही पाहायला मिळणार नाही, एवढे सुंदर अरेंजमेंट, नियोजन सगळं केलेलं आहे. मी दहा वर्षापूर्वी चेअरमन झालो होतो, त्यावेळी मी इथं जनरल सभेमध्ये विजय मेळाव्यामध्ये, जनरल सभेमध्ये विजय मेळाव्यामध्ये सांगितलं होतं लोकांना, या दोन तीन तालुक्यातल्या नागरिकांना मी आवाहन केलं होतं की आपण सगळे शेतकरी आहोत, भविष्यामध्ये कुठला धंदा टिकेल नाही टिकेल मला माहित नाही, शेती हा एकमेव व्यवसाय असेल जो भारतामध्ये टिकेल आणि तोच तुम्हाला काही कमवून देऊ शकेल, हे मी सांगितलं होतं. आणि ही छपराची घरं काढा, ही कौलाची घरं काढा आणि कॉन्क्रीटची घरं बांधा असं मी दहा वर्षापूर्वी सांगितलं होतं. आणि आज मला आनंद होतोय पाहताना सगळीकडं चार खोल्याचं, दोन खोल्याचं, दोन मजल्याचं घर माझा शेतकरी बांधतोय. मला मनापासून मनापासून आनंद व्यक्त करावा वाटतो. तसंच आव्हान आज मी करतोय. आज आपली परिस्थिती बरी आहे, चांगली आहे. ज्या पद्धतीनं भीमा कारखाना, विश्वराज महाडिक हे मैदान घेतात, इथं व्यासपीठावर पाच चेअरमन बसलेले आहेत. अभिजित पाटील एका कारखान्यात चेअरमन आहेत, आमचे धैर्यशील दादा आहेत, आमचे काळुंके सर आहेत, काळे साहेब बसलेले आहेत, आणि कोण आहे का चेअरमन? आता मनोहर भाऊ पण आहेत, त्यांचा पण एक कारखाना आहे. आपण प्रत्येकाने, तुमचा परवा मी सांस्कृतिक कार्यक्रम बघितला, पण कुस्त्याचं मैदान झालं पाहिजे, कारण सोलापूरचं नाव आता देशभर गेलेलं आहे ते इथल्या मातीमुळे, इथल्या पैलवानांमुळे. सिकंदर शेख पैलवान इथलेच आहेत, असले कोल्हापूरच्या तालमीमध्ये तरी ते इथलेच आहेत. तर आपण सगळ्यांनी अशा पद्धतीची मैदानं घ्यावी. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी पैलवान तयार झाला पाहिजे, अशा पद्धतीचं आवाहन करतो. देश बदलत चाललेला आहे, सुधारणा होत चाललेली आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण या नवीन युगामध्ये सामील झालं पाहिजे. प्रधानमंत्री मोदींची विकसित भारत बनवण्याचं जे स्वप्न आहे, विकसित भारत मी कशासाठी सांगतोय, आता तुम्ही उल्लेख केला उमेशराव, मी केरळवरनं आलो. विकसित भारत यात्रा देशभर सुरू आहे. मला केरळची जबाबदारी दिलेली आहे. पंधरा दिवसापूर्वी मला तेलंगणाची जबाबदारी दिली होती. पुढं आणि माहीत नाही मला काय काय जबाबदाऱ्या मिळणार आहेत. बंधूंनो, आपण सगळेजण खूप भाग्यवान आहोत. मी तर काय नशीब घेऊन आलोय मला माहीत नाही, काय ती महाडिक दादांची पुण्य आहे मला माहीत नाही. या भारत देशामध्ये एकशे चाळीस करोड लोकांमध्ये फक्त अडीचशे खासदार राज्यसभेचे आहेत, त्यातला एक तुमचा खासदार मुन्ना महाडिक आहे. किती मोठं भाग्य आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की इथनं पुढं कशाचीही चिंता करायची नाही. तुमच्या सुखादुःखामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत. साधं काम करू नका, मोठं काम करत चला. मी सांगतो तुम्हाला, आज माझी गोष्ट लक्षात ठेवा मी काय बोलतोय ते. आज दोन हजार चोवीस चालू आहे, पंधरा वर्षामध्ये या भारताचा चेहरा मोहरा बदलणार आहे. आज दोन हजार चोवीस साली भारताची अर्थव्यवस्था जगात पाचव्या क्रमांकावर आहे. पंधरा वर्षामध्ये आज आपण जे विकासाकडे चाललेलो देशात ते विकसित भारत होईल. देशामध्ये एकही खेडेगाव दिसणार नाही. देशामध्ये एकही गाव रस्ता, लाईट, पाणी याच्यापासून वंचित असणार नाही. एकही साधं घर मिळणार नाही. पुळूच्या, टाकळीच्या, या चिंचोलीच्या सगळ्या बाजारपेठेमध्ये दोन दोन चार चार मजली माड्या पंधरा वर्षामध्ये दिसतील. हा धनंजय महाडिक आज जे बोलतोय ते लक्षात ठेवा. आणि हे करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या पुढे जाऊया एवढीच विनंती करतो. आपण सगळेजण या भागामध्ये आता कारखान्यावर मैदान चालू आहे म्हणून कारखान्याबाबतीतही बोलतो दोन मिनिट. या वर्षी सगळी परिस्थिती चांगली असताना सुद्धा महाराष्ट्रातल्या सगळ्या कारखान्यांचं तीस टक्के चाळीस टक्के क्रशिंग कमी व्हायला लागले. बरोबर आहे का अभिजित आबा? कारण यंत्रणा झाली नाही यावर्षी. सगळीकडे कोल्हापूरमध्ये सुद्धा वाईट अवस्था आहे, सोलापूरमध्ये तीच अवस्था आहे, पुण्यामध्ये तीच अवस्था आहे. भविष्यामध्ये आपल्याला याचा काहीतरी विचार करावा लागेल. कोल्हापूरमध्ये अनेक कारखान्यांनी, काळुंके सर, अनेक कारखान्यांनी शेतकऱ्यांनाच आता तुम्ही तोडी करून ऊस घाला म्हणून सांगितलं. प्रत्येक शेतकरी आपले आपले गडी निर्माण करतो आणि तोडीत निर्माण करतो, त्याला यंत्रणा द्यायचं काम कारखाना करणार आहे. पण भविष्यात असं करावं लागेल असं दिसायला लागलंय. छोटे छोटे यंत्र आलेले आहेत आता, दहा पंधरा लाखामध्ये छोटे मशीन आलेले आहेत, कारखाना तर घेईलच. विश्वराज महाडिक, सतीश अण्णा यांना मी सांगेन की तुम्ही सुद्धा त्याची माहिती घ्या या सगळ्या नवीन टेक्नॉलॉजी. पण शेतकऱ्यांनी सुद्धा आता सजग झालं पाहिजे. शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचा आपल्या मुलांना काहीतरी नवीन व्यवसाय सुरू करून देता येता आले पाहिजे. फूड प्रोसेसिंग युनिट काय करता आले, मी शिवाजी गुंडला नेहमी सांगतोय की नुसतं आता हे बागा करून करून चालणार नाही तानाजीराव. आपल्याला आपल्या भागातील जे युवक आहेत या युवकांची एक फळी तयार करा आणि या युवकांना उद्योगाकडे न्या. या शेतामधनं तुम्ही जे काढताय, तुम्ही जे सोनं निर्माण करताय त्याचं व्हॅल्यू ॲडिशन करा. ही जी सोन्याची वीट आहे त्याचा दागिना केला तर त्याची धापट किंमत वाढते. आणि म्हणून जे सोनं तुम्ही उगवताय, जसं आम्ही आता कारखान्यामध्ये पूर्वी फक्त साखर निर्माण करत होतो, आता आम्ही वीज निर्माण करतोय, आता आम्ही इंधन निर्माण करणार आहे, पुढे आम्ही ग्रीन हायड्रोजन निर्माण करणार आहे. तसं आपल्याला भविष्यामध्ये आपल्या शेतातून निघालेल्या मालाचं फूड प्रोसेसिंग युनिट किंवा व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी आपण सुरुवात करा. तुम्हाला लागणारं सगळं सहकार्य धनंजय महाडिक तुमच्या पाठीशी सह्याद्रीसारखा उभा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आजच्या या मैदानाला शुभेच्छा देतो, सर्व पैलवानांना शुभेच्छा देतो. भव्य दिव्य अशी बक्षीस या ठिकाणी दिली जाणार आहे. सर्व संयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.